आता बातमी बीडमधून आहे. जोरदार पावसामुळे बीडचं बिंदुसरा धरण अगदी ओसंडून वाहत आहे आणि याच धरणावर काही स्टंटबाज तरुण सांडव्यावर जाऊन रील आणि फोटोग्राफी करत असल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे इथे मोठी दुर्घटना घडण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जाते. तर काही दिवसांपूर्वीच असाच प्रकार नागपूर जिल्ह्यात सुद्धा घडला होता. त्याचवेळी अगदी असाच स्टंट करताना एका तरुणाचा तलावात बुडून मृत्यू झाला होता. त्यामुळे हे नसतं धाडस करू नका असं वारंवार सांगितलं जात असताना सुद्धा अशा प्रकारचे हे प्रकार घडतायत. मात्र तरी सुद्धा तरुणाई जीवावर बेतील असे स्टंट करताना पाहायला मिळते. या दोन दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय बीडमध्ये रीलसाठी तरुणांची ही स्टंटबाजी सुरू आहे. त्यामुळे काही अनुचित घटना घडण्याची हे तरुण वाट पाहतायत का असा सवाल इथे निर्माण होतोय. तर दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहतोय हा तरुण नागपुरात स्टंट करण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्याचं हे नसतं धाडस त्याच्या अंगलट आलंय आणि तो या तलावात पडला आणि अक्षरशः वाहून गेल्याचं कॅमेऱ्यात कैदही झालंय. तरी सुद्धा तरुण सुधरत नाहीये. आता बातमी बीडमधून आहे. जोरदार पावसामुळे बीडचं बिंदुसरा धरण अगदी ओसंडून वाहत आहे आणि याच धरणावर काही स्टंटबाज तरुण सांडव्यावर जाऊन रील आणि फोटोग्राफी करत असल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे इथे मोठी दुर्घटना घडण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जाते. तर काही दिवसांपूर्वीच असाच प्रकार नागपूर जिल्ह्यात सुद्धा घडला होता. त्याचवेळी अगदी असाच स्टंट करताना एका तरुणाचा तलावात बुडून मृत्यू झाला होता. त्यामुळे हे नसतं धाडस करू नका असं वारंवार सांगितलं जात असताना सुद्धा अशा प्रकारचे हे प्रकार घडतायत. मात्र तरी सुद्धा तरुणाई जीवावर बेतील असे स्टंट करताना पाहायला मिळते. या दोन दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय बीडमध्ये रीलसाठी तरुणांची ही स्टंटबाजी सुरू आहे. त्यामुळे काही अनुचित घटना घडण्याची हे तरुण वाट पाहतायत का असा सवाल इथे निर्माण होतोय. तर दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहतोय हा तरुण नागपुरात स्टंट करण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्याचं हे नसतं धाडस त्याच्या अंगलट आलंय आणि तो या तलावात पडला आणि अक्षरशः वाहून गेल्याचं कॅमेऱ्यात कैदही झालंय. तरी सुद्धा तरुण सुधरत नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.